नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना 1500-1500 रुपये सप्टेंबर महिन्याचे आले आता, तर ऑक्टोबरच्या महिन्याचे कधी पैसे जमा होणार आहेत त्या संदर्भात आपण मोठी अपडेट, मोठी खुशखबर, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, लाडकीच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला, ऑक्टोबरचे 1500 रुपये कधी येणार? तर सर्व महिलांना हाच प्रश्न पडलेला आहे, सर्व लाडक्या बहिणींना, की ऑक्टोबर महिन्याचे पैसे कधी येणार. त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेत आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो जमा झाला आहे. आता ऑक्टोबरच्या हप्त्याची महिला प्रतीक्षा करत आहेत की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न सर्वीकडे विचारला जात आहे. तसेच पुढे बघू शकता लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचे खात्यात बघा सप्टेंबर महिन्याचे पैसे 1500 रुपये आले, तर ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी येणार, दिवाळीत पैसे येण्याची शक्यता आहे का? बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना दिवाळी आणखी गोड होणार आहे. दिवाळीचा जो तुमचा हप्ता आहे तो आधीच जमा झालेला आहे. बघा, तर लाडक्या बहिणींचा हप्ता जो आहे तो कधी जमा होणार आहे? बघा, सप्टेंबर महिन्याचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं होतं. त्या दरम्यानच अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत त्यांनी लवकरच जमा होतील. दरम्यान सप्टेंबर तर हप्ता मिळाला, मात्र ऑक्टोबरचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. आता संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार लक्षात ठेवा. ऑक्टोबर महिना सुरू होऊन 10 दिवस लोटले गेलेत. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता बघा, ऑक्टोबर महिन्याचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा करण्यात आलेला आहे, परंतु ऑक्टोबर महिन्याचा हप्ता देखील लांबणीवर गेलेला आहे का असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान लवकरच ऑक्टोबरचा हप्ता जो आहे तुम्हाला 1500 रुपये जमा होतील, त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका लाडक्या बहिणींनो. तसेच तुम्हाला बघा, सप्टेंबर महिन्याचे आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बहुतेक जिल्ह्यांमध्ये बहुतेक लाडक्या बहिणींनाही सप्टेंबर महिन्याचे 1500-1500 रुपये जमा झालेले आहेत. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना खात्यात सप्टेंबरचे पैसे जमा झाले की नाही हे तुम्ही मोबाईलवरून चेक करू शकतात. तुम्हाला पैसे जमा झाल्यावर मेसेज येईल. तसेच तुम्ही बँकेच्या ॲपवर जाऊनसुद्धा 1500 रुपये आले का ते तुम्ही चेक करू शकता. नाहीतर तुम्ही हे कशा प्रकारे चेक करू शकता बघा, फोनपेवर सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तसेच पुढे बघा, बघा, दिवाळीत लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबरचा हप्ता जमा होऊ शकतो. दरम्यान याबाबत अधिकृत घोषणा अजूनपर्यंत झाली नाही. साधारणपणे महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा हा हप्ता तुम्हाला जमा होऊ शकतो. त्यामुळे कदाचित शेवटच्या आठवड्यात महिलांना पैसे जमा होण्याची शक्यता आहे. परंतु मागील काही अनेक महिन्यांपासून लाडक्या बहिणींना जे आहे ते लांबणीवर जात आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे लांबणीवर जात आहे. महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. जेव्हा आदिती तटकरे मॅडम यांनी घोषणा केलेली होती त्यानंतरच महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली होती. बघा, संपूर्ण मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडक्या बहिणींना आता 3-3 हजार रुपये जमा व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. काही काही जिल्ह्यांमध्ये बघा, कोणाला ऑगस्ट प्लस सप्टेंबर असे 3,000 रुपये जमा होत आहेत, परंतु ज्या राहिलेल्या महिला आहेत त्यांना 1500-1500 रुपये जमा होत आहेत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळेस तुम्हाला हे 1500 रुपये जमा होऊ शकतात आणि ऑक्टोबरचा हप्तासुद्धा तुम्हाला खात्यामध्ये जमा होऊ शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. 100% तुम्हाला जे पैसे आहेत ते आम्ही देणार आहोत. जे आदिती तटकरे मॅडम यांनी महिला व बालविकास मंत्री यांनी मोठी घोषणा केलेली आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. बघा, तुम्हाला आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता आला, सप्टेंबरचा हप्ता आला, परंतु ऑक्टोबरचा अजून आलेला नाही. सर्व महिलांना आता तोच प्रश्न पडला आहे की ऑक्टोबरचा हप्ता कधी येणार आहे, काय येणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे, नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे गुड न्यूज आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे बघा, आज 34 जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, 34 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे जे 1500 रुपये ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये आले का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बहुतेक जिल्ह्यांमध्ये काल रात्रीपासूनच मॅसेज यायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, तुम्हाला सांगतो मी कोणत्या कोणत्या जिल्ह्यात यायला सुरुवात झाली. तर नाशिक जिल्हा आहे, जळगाव जिल्हा आहे, ठीक आहे. नंतर तुम्हाला पुणे जिल्हा आहे, सांगली आहे, सातारा आहे, अशा भरपूर जिल्ह्यांमध्ये, ठाणे जिल्हा आहे, सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात किती पैसे आले आणि तुम्हाला कशा प्रकारे पैसे जमा झाले तर ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाडक्या बहिणींना तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. तर अशा प्रकारे सर्व महिला खुश झालेल्या आहेत, त्यांना 1500-1500 रुपये जे आहे ते बोनस मिळालेले आहे. कोणाकोणा महिलांना 3-3 हजार रुपये जमा झालेले आहेत, कोणत्या कोणत्या महिलांना, कारण त्यांना ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाही. परंतु आता सप्टेंबर आणि ऑक्टोबर काही काही महिलांना बघा सप्टेंबरचा हप्ता लेट जर आला तर त्यांना सप्टेंबर प्लस ऑक्टोबर असे दोन्ही हप्ते एकत्र मिळतील, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात लेटेस्ट अपडेट आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी देत असतो. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट असते. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तर अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत. फायनली त्यांना दिवाळीचा जो गिफ्ट आहे शासन देणारच आहे, परंतु त्यांना दिवाळीची जी रक्कम आहे ती लवकरात लवकर ऑक्टोबरचा हप्तासुद्धा लवकरात लवकर जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका आणि ज्या खरंच गरजू आणि गरीब महिला आहेत त्यांनाच पुढे पैसे आता येतील, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. यामध्ये KYC ज्यांनी केलेले नसेल त्यांनी KYC करून घ्या, कारण KYC न केलेल्या महिलांनासुद्धा पुढे अडचण येणार आहे. हे 2 महिने तर जाऊ द्या, परंतु पुढे पुढे तुम्हाला अडचण येणार आहे. बघा, हे 2 महिन्यापर्यंत तुम्हाला पैसे येऊन जातील, परंतु पुढे नोव्हेंबरनंतर डिसेंबरनंतर तुम्हाला 100% जे आहेत ते पैसे हप्ते जमा होण्यासंदर्भात अडचण येणार आहे. त्यामुळे सर्व महिलांना एकच विनंती आहे की तुम्ही KYC करून घ्या, पटापट KYC तुम्ही करून घ्या. सर्वात मोठी गुड न्यूज आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत त्या सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम 1500-1500 रुपये जमा होत आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.